नमस्कार, आपण पाहत आहात kms news. आपली परंपरा जपत पंधरा ऑगस्ट निमित्त अर्बन स्टोरी मार्फत करण्यात आला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान.
आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये अर्बन स्टोरीचे ओनर श्री संतोष पवार ज्यांनी मला या कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित करण्यासाठी प्रयत्न केले, ते आमचे मित्र आणि के एम एसचे संपादक विकास साळुंखे, इथं उपस्थित असणारे सर्व कामगार बंधू भगिनींनो आणि ह्या स्टोअरमधील सर्व कर्मचारी बंधू भगिनींनो, भारताचा आज एकोणऐंशीवा वर्ध एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आज आपण सगळेजण साजरा करतोय. सकाळपासून झेंडावंदनाचे, स्वातंत्र्य दिनाचे अनेक कार्यक्रम अटेंड करण्याचा मला संधी मिळाली आणि आत्ता हा कार्यक्रम मी इथे या ठिकाणी अटेंड करतोय. एकूणच सकाळपासूनचे कार्यक्रम, आत्तापर्यंतचे केलेले कार्यक्रम, ह्या सगळ्या कार्यक्रमांची आणि आजच्या कार्यक्रमाची तुलना करता आजचा कार्यक्रम मला खूप विशेष आणि खूप महत्त्वाचा आणि एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम वाटतो. म्हणजे मला इथं आवर्जून सांगावंसं वाटेल की मी कोल्हापूरला असताना कोल्हापुरामध्ये एक स्टँडच्या समोर, तुम्ही कोल्हापूरच्या एस टी स्टँडमधनं बाहेर आला की हातगाडे आहेत बरेचसे फेरीवाल्यांची, कुणाचा वडापावचा गाडा आहे, कुणाला चहाचा गाडा आहे, कुणाचा पेपर विक्रीचा गाडा आहे. हे सगळे फेरीवाले आहेत. हे फेरीवाले दर पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला आणि एक मे जो कामगारांचा दिन आहे त्या दिवशी झेंडावंदन करत असतात. समोरच कर्मवीर बाबुराव पाटलांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या ठिकाणी झेंडावंदन होतं. त्या फेरीवाल्यांनी एक परंपरा जोपासलेली आहे. ती परंपरा काय आहे? तर ती परंपरा अशी आहे की पंधरा ऑगस्टला जो कोणी सफाई कामगार ज्याची ड्युटी तिथं सफाईसाठी आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या, त्या सफाई कामगाराच्या हस्ते झेंडावंदन करायचं.
ही परंपरा आज सुद्धा तिथं जोपासली जाते. म्हणजे आज पंधरा ऑगस्टला तिथं कुणाची ड्युटी असेल असं ठरवून नाही की पाहुणा बोलवायचा आणि मग अमुकेच्या हस्ते करायचं. ज्याची ड्युटी आहे त्याच्या हस्ते झेंडावंदन करणं. उद्देश हाच की स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना, प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना हा जो काही भारत स्वतंत्र झालेला आहे, आपण जे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे, या स्वातंत्र्य मिळवण्याच्या या सगळ्या प्रवासामध्ये कामगारांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. आज तुम्ही सफाई कामगार आहात, मी सफाई हा शब्द बाजूला ठेवतो, पण कामगार या व्यापक संकल्पनेकडे आपण बघूया की जो आपलं श्रम देतो, जो आपलं कष्ट देतो आणि त्या कष्टातून, त्या घामातून त्या संस्थेच्या विकासासाठी, त्या देशाच्या विकासासाठी, त्या राज्याच्या विकासासाठी एक मेहनत घेतो, त्या कामगाराच्या श्रमाला प्रतिष्ठा देण्याचं काम हे अनेक लोक करत असतात. कोल्हापूरमध्ये जी परंपरा फेरीवाले संघटनांनी जोपासलेली आहे त्या परंपरेचंच एक दुसरं जे काही रूप आहे किंवा त्या परंपरेलाच पुढे नेण्याचं काम अर्बन स्टोरी करते असं मला इथं आवर्जून या निमित्तानं नमूद करावंसं वाटतं. कारण अनेक सोहळे होतात स्वातंत्र्य दिन म्हणले की, पण कामगारांचा सन्मान करावा आणि तो फक्त एखाद्या वर्षीच नव्हे, तर मी माहिती घेतली की गेल्या अनेक वर्ष हा अव्याहतपणे उपक्रम सुरू आहे. तर मी निश्चितपणानं पवार सरांचं अभिनंदन आणि कौतुक करू इच्छितो की एक अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि अतिशय चांगला एक अनोखा असा हा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे, ज्याची नोंद खरं तर महाराष्ट्राच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्या इतिहासामध्ये खरं तर घेतली पाहिजे की एक वेगळ्या पद्धतीचं काम हे ते या ठिकाणी करतायत. मी जो मुद्दा सांगत होतो की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जसं अनेकांनी योगदान दिलं तसं कामगारांनी दिलेलं योगदान खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्या माहितीसाठी मी आवर्जून इथं सांगू इच्छितो की टिळकांना एकोणीसशे आठ साली ज्यावेळी राजद्रोहाचा खटला टिळकांच्यावर दाखल झाला आणि त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा दिली, त्यावेळी टिळकांच्या अटक टाळण्यासाठी आणि ब्रिटिशांच्या विरोधात मुंबईमध्ये कामगारांनी सहा दिवसाचा बंद केलेला होता. आणि त्या बंदची नोंद फक्त भारतातच नव्हे, फक्त महाराष्ट्रातच नव्हे, तर आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याची नोंद घेतली गेलेली होती. जगामधला कामगार क्रांतीचा ज्याला महानायक म्हणलं जातं व्लादिमीर लेनिन, त्या लेनिननं त्या काळामध्ये रशियामध्ये लेख लिहिला आणि त्यानं सांगितले की भारतातला कामगार हा आता जागृत झालेला आहे आणि त्याच्या नेतृत्वाखाली लवकरच भारताला स्वातंत्र्य मिळू शकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, त्यामुळे कामगारांना माझ्या शुभेच्छा आहेत. अशा पद्धतीचं कामगारांनी त्या काळामध्ये योगदान दिलेलं आहे.
पुढे जाऊन जर आपण बघितलं तर ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं. त्याच्या अगोदर पोर्तुगीजांचा काळ हा भारतातल्या काही भागावर राहिलेला आहे, फ्रेंचांचा राहिलेला आहे, पण प्रामुख्यानं ब्रिटिश हे भारतभर पसरलेले असल्यानं ब्रिटिशांच्या जोक जोखडातून भारताला स्वतंत्र करणं हा खूप मोठा टास्क होता आणि त्याच्यासाठी हा जो स्वातंत्र्य लढा उभा राहिला, हा स्वातंत्र्य लढा उभा करताना ज्यावेळी ब्रिटिशांच्याकडून स्वतंत्र भारत मिळवायचा प्रयत्न झाला त्यावेळी तुम्ही एक म्हणजे आपल्या सगळ्यांना अभिमान असलं पाहिजे. बऱ्याचदा असं असतं की मी कामगार आहे, मी सफाई कामगार आहे, माझं स्थान काय आहे किंवा मी मला कोणीही नाही, पण तुमचं स्थान खूप मोठं आहे. एकोणीसशे वीस नंतर या देशामध्ये ज्यावेळी कामगारांच्या चळवळी सुरू झाल्या त्यावेळी ब्रिटिशांच्याकडून संपूर्ण स्वराज्य मिळालं पाहिजे अशी मागणी ही पहिल्यांदा कामगारांनी केली. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठावीसला काँग्रेसनं लाहोरच्या अधिवेशनामध्ये ठराव संमत केला की आम्ही ब्रिटिशांच्यापासून संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करतोय. म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीसच्या अगोदर जवळपास पाच सहा वर्षा अगोदर कामगारांनी मागणी केली की जर ब्रिटिशांच्यापासून स्वातंत्र्य घ्यायचं असेल तर ते पूर्ण स्वातंत्र्य घ्या, काही अटीचं आणि याचं असं स्वातंत्र्य नको. त्यामुळे हे कामगारांचं खूप मोठं योगदान आहे. आपण आज हा जो कार्यक्रम करतोय, तुम्ही सगळे कराडचे आहात, हा कराडच्या भूमीला एक मोठा स्वातंत्र्याचा वारसा आहे. जवळच आपण गेलो पलीकडच्या वाळवा तालुक्यामध्ये तर प्रतिसरकार नावाचं सरकार हे या ठिकाणी स्थापन झालेलं आपण इतिहासामधून अभ्यासामधून ऐकलेलं आहे. हे प्रतिसरकार प्रामुख्यानं कराड, वाळवा, पलीकडचा शिराळा अशा सगळ्या भागांमध्ये प्रतिसरकार राहिलेला आहे. क्रांतिसिंह नाना पाटील जे मूळचे इथले येडेमच्छिंद्रचे होते आणि जे कराडचे खासदार राहिलेले आहेत पूर्वी, त्यांनी या प्रतिसरकार स्थापन केलं. आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की प्रतिसरकार जिथं स्थापन झालं त्या भूमीमधला मी आहे. कारण काय होतं हे प्रतिसरकार? प्रतिसरकार ही अशी मुवमेंट होती की जी मुवमेंट जवळपास साडेतीन वर्ष इथं सुरू राहिली आणि त्या साडेतीन वर्षामध्ये ब्रिटिशांचा कुठलाही अंमल इथं असणार नाही. आमची सत्ता असेल, आमचं सरकार असेल, आम्हीच इथला न्यायनिवाडा करू, आम्ही इथल्या गुंडगिरीला आळा घालू, इथल्या भ्रष्टाचाराला आळा घालू, आम्ही इथं ज्ञानदानाचं काम करू, आम्ही इथली कायदा सुव्यवस्था सांभाळू, अशा पद्धतीचं संपूर्ण ग्राम विकासाचं मॉडेल हे प्रति सरकारनं एकोणीसशे चव्वेचाळीस पासून सेहेचाळीस पर्यंत, सत्तेचाळीस पर्यंत हे इथं निर्माण केलेलं होतं आणि त्या भूमीमध्ये आपण राहतोय. म्हणजे भारताला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं, पण त्याच्या अगोदर स्वातंत्र्यानंतर कशा प्रकारचं मॉडेल आम्हाला अभिप्रेत आहे ते मॉडेल उभा करण्याचं काम प्रतिसरकारने इथं केलं आणि अनेक लोक प्रतिसरकारमध्ये आपल्या भागामधली अनेक नावं स्वातंत्र्यवीरांची त्या प्रतिसरकारामध्ये दिसून येतात.
पाच हजार लोकांचं पोलिसांचं सैन्य प्रतिसरकारनं त्यावेळी केलेलं होतं. म्हणजे तुम्ही विचारात घ्या की त्या पाच हजारामध्ये आपला सुद्धा एखादा पूर्वज किंवा त्या प्रतिसरकारला मदत करणारा आपला सुद्धा एखादा आजोबा असतील, पंजोबा असतील किंवा आपल्या घरातले कोणतरी नातेवाईक हे निश्चितपणाने असणार आहेत, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकतोय. अशा भूमीमध्ये हा कार्यक्रम होतोय. आणि मला एक सहज आत्ता आठवलं की ताई इथं बसलेले आहेत, त्यांना आठवते की नाही मला माहीत नाही, पण दोन वर्षापूर्वी मी यांच्या घरी गेलो होतो. आणि ज्यावेळीस भारत सरकारनं हर घर तिरंगा नावाची मोहीम सुरू केली त्यावेळी एक फिल्म मी त्यांच्यावर केली होती. आणि तो फिल्मचाच आशयच असा होता की भारताचा स्वातंत्र्य आणि तिरंग्याबद्दलचा अभिमान हा जसा सगळ्यांना आहे तसा कामगारांनाही आहे. आणि एक सफाई कामगार तिरंगा फडकवूनच पुन्हा आपल्या ड्युटीला कसा जातोय आणि नागरिक म्हणून सुद्धा आपली जबाबदारी कशी निभावतोय त्याच्यावरती फिल्म होते. आणि खूप ती फिल्म सगळीकडं बघितली गेली, प्रशंसा झाली. तर ती ताईंच्यावर केली होती. आज त्यांना पुन्हा भेटण्याचा त्यानिमित्तानं मला योग आला. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आज जो तुमचा सन्मान होतो याच्यासाठी अभिनंदन करतो. तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि अशा पद्धतीचा अनोखा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल संतोष पवार सरांचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो आणि त्यांच्या संपूर्ण पुढच्या वाटचालीला आणि पूर्ण अर्बन स्टोरी या परिवाराला मी शुभेच्छा देतो.
एक छोटासा हा कार्यक्रम घेतलेला आहे. अ, दर अ, वर्षी आपण हे काही ना काही छोटे छोटे इनिशिएटिव्ह घेतो जे अ, सगळ्यांसाठी अ, खूप महत्त्वाचे असतात. ते आपण काही गोष्टी नेहमी विसरत असतो की कशामुळे आपण आज इथे आहोत. मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा तुमचा सत्कार करायला पाहिजे की तुम्ही आता कराड शहर भारतात अ, पहिला रँक मला वाटतं आपण घेतला आहे.
हम्म.
त्यासाठी सग पुन्हा एकदा आम- आमच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या पद्धतीनं तुम्ही अ, मला वाटतं मागच्या वर्षी अ, साहेब आपण बोललो होतो की ह्या वर्षी पण आपल्याला गावात कार्यक्रम मोठा घ्यायचा आहे, पण आता छोटा खाली घेतोय, परत काही चांगलं मोठं घेऊ आपण, हे आमच्याकडून तुम्हाला एक शब्द आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही कराड स्वच्छ ठेवताय त्याला अजून कसं चांगलं करता येईल आणि त्यासाठी आमचा काय हातभार लागत असेल तर नक्की आम्हाला हक्काने तुम्ही सांगा. शेवटी आज कराड जे लोक बाहेरून बघतायत आणि जे आता अ, साहेबांच्या थ्रू आणि बाबांच्या थ्रू जे काय आज कराड नवीन डेव्हलप होते हायवेला, आज माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातलं नंबर दोनचं शहर होत आहे. एक नागपूर साईड कुठलं ते गाव मोठं आहे, त्यानंतर आज कराडच आपलं नंबर वन होत आहे. सो येणारे पाच दहा वर्षामध्ये अजून कराडला चांगलं व्यक्तिमत्व येणार आहे, हे आम्ही बाहेरून बघतोय. तुम्ही हे रोज करताय, पण आम्ही जे बाहेरून बघतोय कराडमध्ये काय होतंय, सांगलीमध्ये काय होतंय, कोल्हापूरला काय होतंय, तर आज कराडला आलं की कराडची माती, कराडचं वारं हे खूप वेगळं आहे. कराडला माणूस राहिला की बाहेर जायची त्याला इच्छा होत नाही. हे काय नातं आहे, संगमाचं नातं आहे की काय माहीत नाही, पण ते खूप चांगलं आहे. मेडिकल असतील, शैक्षणिक संस्था असतील, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या कराडमध्ये कम्पॅरेटिव्हली जे पश्चिम महाराष्ट्रातले मोठे शहर आहेत त्यापेक्षा कराड हे फार सुंदर आहे. आणि आज मला वाटतं टॅक्समध्ये पण कराड आपल्या जिल्ह्यामध्ये अव्वल आहे.
अव्वल आहे.
सो हे सगळं शक्य आहे फक्त तुमच्या लोकांमुळे शक्य आहे. तुम्ही या गोष्टी या जोपर्यंत व्यवस्थित ठेवता तोपर्यंत बाहेरून लोक येतात. आज कारखाने मोठे मोठे आहेत आपल्याकडे, दोन कारखाने आहेत, खूप मोठं आपल्याकडे मेडिकल इन्स्टिट्यूट आहे. खूप लोकांचा जीव आपल्या हॉस्पिटल थ्रू लोकांचा वाचतोय. हे लहानपणापासून आम्ही बघतोय. आम्ही मी मी छोट्या गावचाच आहे. सो लहानपणी ॲक्सिडेंट झाला की माणूस वाचत असेल तर कराडला घेऊन जावा कृष्णामध्ये, हे आम्ही ऐकलं होतं. जसं जसं मोठं झालो, बाजारपेठ मोठी होते हे नंतर ऐकलं. बाजारपेठ मोठी व्हायला आम्ही पहिले तयार झालो मग की बाबा ह्या गावात जायचं तर आपण त्या पद्धतीने गेलं पाहिजे. आम्ही वाया वाया सांगली, कोल्हापूर करत कराडमध्ये आलो. पण ज्यावेळी कराड लागलो त्यावेळी म्हटलं की निर्णय योग्य आहे आमचा. सो असंच तुमच्याकडून शहराच्या खूप अपेक्षा आहेत की तुमच्यामुळे लोक बरेच व्यवस्थित राहतात रोजच्या दैनंदिन कामामध्ये. जसं तुम्ही ह्या वर्षी कराडचा नंबर वन देशात आपला क्रमांक आला आहे, पुढच्या वर्षी पण नंबर वन येईल अशी आम्ही अपेक्षा करतोय. त्यासाठी जे काय आमच्या पद्धतीने मदत लागेल तुम्ही आम्ही हक्काने आम्हाला सांगा.
दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पहिल्यांदा प्रत्येक वर्षी अर्बन स्टोरी टीमने हा उपक्रम चालू केलेला आहे. माझ्या कानावरच होतं आहे, ह्या वर्षीसुद्धा हा उपक्रम आहे. लक्ष्मण अवघडे आमचे मुकदम, मी हेड मुकदम म्हणून काम करतो आहे कराड नगरपालिकेत, मेन इन्चार्ज आहे मी. तर त्यांनी सांगितलं असं असे नावं द्यायचे आहे सफाई कर्मचाऱ्यांची, म्हणजे चांगला उपक्रम आहे, जाऊया. मला पहिलीच वेळ आहे अर्बनमध्ये स्टोरीमध्ये आत येण्याचा, मी कधी आलेलो नव्हतो, पहिल्यांदा योग आला. पण अशा चांगल्या दिवशी योग आला की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा. खरं अर्बन कुटुंब स्टोरी कुटुंबाचा टीमचा, माझी नगरपालिका, माझे कर्मचारी, सफाई कर्मचारी यांच्याकडून मनापासून आभार आहे. आमचा मान सन्मान केला त्याबद्दल आम्ही सर्वजण आभार आहे मनापासून.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.